सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
नमस्कार. काल दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस पाचगणी पोलीस ठाणे हद्दीत मौजे भिलार गावच्या अ, हद्दीमध्ये हॉटेल बिलीव्ह इन या ठिकाणी अ, डान्स बार अर्थात रेव पार्टी चालू असल्याची माहिती अ, गोपनीय सूत्रांकडून मिळालेली होती. सदरची माहिती मिळाल्यानंतर माननीय एस पी साहेब समीर शेख सर यांच्या मार्गदर्शनाखाली पाचगणी पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकलेला आहे. सदर छाप्यामध्ये एकूण वीस आरोपी आणि हॉटेल मालक यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांची कायदेशीर कारवाई चालू आहे. तसेच अकरा बार बारा महिला देखील आपण ताब्यात घेतलेल्या होत्या. त्यांच्याकडून सर्व माहिती घेऊन आपण त्यांचे समुपदेशन केलेलं आहे आणि त्यांना समुपदेशनानंतर त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्याची प्रक्रिया चालू आहे. सदर छाप्यामध्ये एकूण पंचवीस लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. एकूण एकवीस आरोपीवरती भारतीय न्यायसंहितेचे कलम दोनशे शहाण्णव, दोनशे तेवीस तसेच महाराष्ट्र हॉटेल आणि मद्यपान कक्षमधील अश्लील नृत्यावर प्रतिबंध घालण्याबाबत व महिलांच्या सुरक्षेबाबत अधिनियम दोन हजार सोळाचे कलम तीन आठ अन्वये आणि महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पंच्याहत्तर क अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास माननीय एस पी सर, माननीय ॲडिशनल मॅडम आणि S D P O Bhalchem sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः करत आहोत. Thank
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.